नमस्कार मित्रमैत्रिणींनो, तुमचं स्वागत आहे आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये. ही दहा कामे नेहमी लपूनच करा. ती कोणती कामे आहे जी आपण लपून केले पाहिजेत हे पाहण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चला तर सुरू करूया आजच्या व्हिडिओला. पहिली, लोकांना हे जाणून घेण्याची फार उत्सुकता असते की आपली इन्कम किती आहे. आपण त्यांना सरळ उत्तर नाही दिले तरी ते दुसऱ्या मार्गाने जाणून घेण्याचा प्रयत्न करत असतात. म्हणूनच आपलं धन नेहमी आपण गुप्त ठेवले तरच फायद्यात राहतो. संपत्तीबद्दल मित्रांनाच काय तर नातेवाईकांना देखील सांगू नका. हो, फक्त नवरा बायकोमध्ये पारदर्शकता असू द्या. दुसरी, जे काही खरेदी करायचं असेल ते गाजावाजा न करता खरेदी करा, कारण आपले जे दुश्मन असतात त्यांना या गोष्टी पाहवत नाहीत आणि ते लोक आपल्या शुभ कार्यामध्ये अडथळे निर्माण करण्याचा प्रयत्न करत असतात, आपल्या प्रगतीमध्ये अडथळे निर्माण करतात. तिसरी, आनंदाचे दिवस नेहमी शांततेत साजरी करा, कारण आपण आनंदात आहोत हे बऱ्याच लोकांना पाहवत नाही. चौथी, घरातील गोष्टी कोणत्याही बाहेरच्या व्यक्तीला कधी शेअर करू नका. जर तुम्ही त्या बाहेरच्यांना सांगाल तर नंतर तुम्हाला त्या गोष्टीचा पश्चाताप होईल, कारण ते लोक याच गोष्टीची वाट पाहत असतात. त्यामुळे शक्य तेवढ्या घरातील गोष्टी घरातच ठेवा, बाहेरचे लोक या गोष्टीचा फायदा घेऊ शकतात. पाचवी, आपल्या आवडीच्या व्यक्तीबरोबर वेळ घालवा, बाकीचे तर फक्त वेळ वाया घालवतात, कारण ही दुनिया एवढी स्वार्थी बनली आहे की स्वतःच्या फायद्यासाठी काही करण्यासाठी मागे पुढे पाहत नाही. यांचा उद्देश एवढाच असतो की गोड बोलून आपल्याकडून काम करून घेणे. म्हणूनच तुमचे हितचिंतक ओळखा आणि फक्त त्यांच्याबरोबर तुमचा मौल्यवान वेळ खर्च करा. थोडक्यात काय तर नाती जपायला शिका. सहावी, झालेले नुकसान कुणाला सांगू नका. या जगात खूप कमी लोक असे आहेत त्यांना एखाद्याचे नुकसान झाल्यावर दुःख होत असते. मात्र बरेच असे लोक आहेत की नुकसान झाल्यावर त्यांना आनंद होतो. उलट ते लोक लगेच जखमेवर मीठ लावायला तयार असतात. अशा लोकांना दुसऱ्यांसाठी चांगला विचार करणे कधी जमतच नाही. सातवी, कुणी आपल्याला फसवले तर ही गोष्ट आपण सार्वजनिक करू नये. हा मूर्ख आहे अशी लोक आपली सगळीकडे जाहिरात करतील. आठवी, आपण जे काही दान करत आहोत त्याला गुप्त ठेवले तरच लाभ मिळतो. गुप्त दान केल्याने नोंद देवाकडे असते, म्हणून स्वतःचं कौतुक केल्याने त्या दानाचे फल कमी होते. मंदिरात दान करा, गरिबांना जीव लावा आणि पुण्य काम करा, पण याचे स्वतःच्या तोंडून व्याख्यापन करू नका. नववी, घरी आलेल्या प्रत्येक पाहुण्यांना घरातील काने कोपरे दाखवायची गरज नाही. आपला विश्वासपात्र लोकांना सोडून तर इतर लोकांना आपल्या हॉलपर्यंत सीमित ठेवावे. दहावी, जर आपण एखाद्या गुरुकडून दीक्षा घेतली असेल आणि त्यांनी आपल्याला काही मंत्र दिले असतील, गुप्त ठेवावे. गुरुमंत्र अनेक प्रकारचे असतात, जसे कुणी आपल्याला काही ज्ञान दिले असतील किंवा काही सल्ला दिला असेल किंवा काही कला शिकवली असेल तर ते गुरुमंत्र आहेत. या व्यतिरिक्त आपण एखादी साधना, ध्यान किंवा इतर काही केलं असेल ते गुप्त ठेवा, नाहीतर ते निष्फळ होईल. धन्यवाद.